श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. स्वयंपाकघर म्हटलं म्हणजे आपल्या घराचा आत्मा आहे. घराचा आत्माच जर आनंदी आणि प्रफुल्लित असेल तर घरातलं वातावरण हे सुद्धा आनंदीच निर्माण होत असतं. स्वयंपाकघर आणि त्या स्वयंपाकघरात काम करणारी गृहिणी जर उत्साही आणि निरोगी राहिली तर त्या घराची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. घरातील वास्तूच्या नियमांसोबतच स्वयंपाकघरामध्ये अन्न शिजवण्यासाठी आणि खाण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम हे सांगितलेले आहेत आणि या नियमांचे पालन केल्यास घरामध्ये सुखसमृद्धी राहते. घराची वास्तू बरोबर नसेल तर घरामध्ये दुःख राहतात आणि अशा घरातल्या व्यक्तींना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. घराची वास्तू बरोबर मिळणं आणि स्वयंपाकघरातील वास्तू ठीक करण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची खूप काळजी घेणं आवश्यक आहे. दिवसाच्या सुरुवातीला स्वयंपाकघर हे आपलं पहिलं स्थान आहे जिथे आपण प्रवेश करत असतो, त्यामुळे ते दोषमुक्त असणं तितकंच गरजेचं आहे. स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघरात वास्तूच्या काही नियमांची विशेष काळजी घेणं तितकंच आवश्यक आणि महत्त्वाचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेवण बनवण्यापासून तर जेवण करण्यापर्यंतचे काही महत्त्वाचे नियम सांगणार आहे आणि हे नियम पाळल्याने आपल्याला तितकाच फायदासुद्धा होणार आहे. चला तर मग आपण आता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि स्वयंपाकघरासंबंधित महत्त्वाचे नियम कोणते आहेत ते जाणून घेऊया. आपल्या घरातील स्वयंपाकघर हे कधीही पायऱ्यांखाली नसावं. असं जर स्वयंपाकघर तुमचं असेल तर तुम्ही नेहमीच कर्जबाजारी राहाल. त्याचप्रमाणे शौचालयाच्या वर किंवा खाली सुद्धा आपलं स्वयंपाकघर हे असू नये. असं झाल्यास आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर आणि त्यांच्या संपत्तीवर वाईट परिणाम होत असतो. आपल्या घराची आर्थिक परिस्थितीही कमकुवत होऊ शकते. त्याचप्रमाणे स्वयंपाक करताना तुमचा चेहरा हा दक्षिण दिशेला कधीही नसावा. ज्योतिषशास्त्रानुसार दक्षिण दिशेकडे तोंड करून अन्न शिजवणं हे अत्यंत चुकीचं मानलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर हे दक्षिण दिशेकडे असेल तर तुमची वास्तू दूषित होते आणि त्या दूषिताचे परिणाम तुमच्यावर होत असतात आणि अशा घरामध्ये पैसा हा टिकत नाही आणि ज्या कामाला 100 रुपये खर्च होणार असेल तिथे 200 रुपये हा खर्च करावा लागतो. दक्षिण दिशेला जर स्वयंपाकघर असेल तर त्या घरातल्या व्यक्तींचे हाडांचे प्रॉब्लेम्स हे सुरू होतात आणि दक्षिण दिशेला स्वयंपाकघर म्हणजेच आजाराला आमंत्रण असं होय. दक्षिण दिशा ही स्थिरत्वाची दिशा मानली जाते आणि या दक्षिण दिशेकडे तोंड करून जर आपण आपलं स्वयंपाकघर असेल आणि या दिशेकडे तोंड करून जर आपण स्वयंपाक करत असू तर आपल्या जीवनामध्ये गती निर्माण होण्याऐवजी स्थिरताही निर्माण होत असते. म्हणून आपल्या घरातले स्वयंपाकघर हे दक्षिण दिशेला कधीही नसावे. आपल्या घरातले स्वयंपाकघर हे जर आग्नेय दिशेला असेल तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असल्यास आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची चांगली प्रगती होते आणि अशा घरामध्ये अन्नाचा तुटवडा हा कधीही होत नाही. आणि त्याचप्रमाणे आपलं स्वयंपाकघर आणि गॅसची शेगडी ही आपल्याला नेहमी स्वच्छ करणं तितकंच गरजेचं आहे.
घाणेरडं स्वयंपाकघर हे आपल्याला कधीही भरभराट देत नाही आणि ज्या स्वयंपाकघरामध्ये अस्वच्छता असते त्या स्वयंपाकघरात नकारात्मक ऊर्जाही निर्माण होत जाते आणि त्याचा परिणाम घरातील सदस्यांवर होत असतो. स्वयंपाक करताना जर तुमचे तोंड पूर्वेकडे असेल तर ते सुद्धा शुभ मानलं जातं, कारण ही दिशा ग्रहांचा राजा सूर्याची दिशा मानली जाते. आणि पूर्वेकडे तोंड करून जर आपण अन्न बनवत असू आणि ते अन्न आपल्या घरातील व्यक्ती खातील तर आपल्या घरातील व्यक्ती ह्या आजार आणि मानसिक तणावांसारख्या समस्यांपासून दूर राहतात. त्याचप्रमाणे गॅसची शेगडी किंवा स्टोव्ह इत्यादी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरून या कोणालाही दिसू नयेत. आणि जर समजा तुमच्या घरातली गॅसची शेगडी आणि स्टोव्ह जर मुख्य दरवाजातून दिसत असेल तर तो मोठा दोष मानला जातो. जर तुमच्या मुख्य दरवाजातून स्वयंपाकघर दिसत असेल तर तुमच्या घरातून रोग दूर होत नाहीत आणि तुमची आर्थिक स्थितीसुद्धा कमकुवत होते. आपल्या स्वयंपाकघरामध्ये मायक्रोवेव्ह, मिक्सर इत्यादी जी काही इलेक्ट्रिक वस्तू आहेत त्या आपण दक्षिण पूर्व कोपऱ्यामध्ये ठेवू शकतो. त्याशिवाय दक्षिण किंवा पश्चिम दिशेला भांडी किंवा इतर कोणतीही जड वस्तू आपण ठेवू शकतो. आणि त्याचप्रमाणे पूर्व आणि उत्तर दिशेला कोणतीही हलकी वस्तूही आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवू शकतो. आपल्या स्वयंपाकघरातील भांडी ठेवण्यासाठी स्लॅब, कपाट इत्यादी दक्षिण किंवा पश्चिम दिशेला करणं योग्य मानलं जातं. त्याशिवाय तुम्ही वायव्य कोपऱ्याचा सुद्धा वापर मसाले आणि धान्य ठेवण्यासाठी करू शकतात. तसंच स्वयंपाकघराच्या खिडक्या मोठ्या कराव्यात. वास्तूनुसार दक्षिण पूर्व दिशेला म्हणजेच घरात अग्निकोण असणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या घरातले स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. घराचे स्वयंपाकघर या दिशेला असणं खूप शुभ मानलं जातं. या दिशेशिवाय तुम्ही तुमचे स्वयंपाकघर उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशेलाही बनवू शकतात. त्याचप्रमाणे आपल्या स्वयंपाकघरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या गोष्टीसुद्धा ठेवायच्या नाही आहे. त्यामध्ये औषधं ही सुद्धा आपल्याला आपल्या किचनमध्ये चुकूनही ठेवायची नाही आहे. तसंच कचऱ्याचा डबासुद्धा आपल्याला आपल्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं नाही आहे. तसंच तुटलेली भांडीसुद्धा आपल्याला किचनमध्ये चुकूनही ठेवायची नाही आहेत. अशी भांडी आपल्या घरामध्ये गरिबी आणतात, त्यामुळे अशी भांडी लगेच आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायची आहेत. त्याचप्रमाणे खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूसुद्धा आपल्याला आपल्या किचनमधून ताबडतोब फेकून या द्यायच्या आहेत किंवा दुरुस्त करायच्या आहेत. तसंच आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला चुकूनही एखादाही आरसा हा लावायचा नाही आहे. आणि जर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये आरसा लावला असेल आणि त्या आरशामध्ये जर गॅसची अग्नी दिसत असेल तर ते अतिशय चुकीचं मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह हा निर्माण होत असतो. आणि म्हणूनच जर तुम्ही तुमच्या किचनमध्ये आरसा लावला असेल तर तो लगेच काढून टाका. आणि त्याचप्रमाणे आपण किचनमध्ये जेव्हा अन्न हे शिजवू तेव्हा आपण आपले मन हे सकारात्मक ऊर्जांनी भरलेले ठेवायचे आहे. स्वयंपाक बनवताना, शिजवताना नेहमी आपल्या मनामध्ये चांगले विचारच आपल्याला करायचे आहे. त्याचप्रमाणे जेवताना सुद्धा याच नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. जेवण करताना सुद्धा आपल्याला शांत चित्ताने आनंदी मनानं जेवण करायचं आहे.
तर याप्रमाणे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितली आहे की आपलं स्वयंपाकघर हे कसं असावं. स्वयंपाकघराबाबतचे काही महत्त्वाचे नियम आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघितले आहे. वास्तुशास्त्रानुसार आपलं स्वयंपाकघर कसं असणं महत्त्वाचं आहे हे आपण बघितलं आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.